40,000 बच्चों को वो आदमी खिला रहा है, पढ़ा रहा है, फ्री में बिठा के.
तुम्हारा कंट्री का उतना बजेट होगा.
नहीं, कोई बोले नहीं.
देखो इसका attitude देखो.
सामान पैक करो, बोलो मत, सामान जल्दी पैक करो, नहीं तो पुलिस आके पैक करेगा. सामान पैक करो, यहाँ कोई भी मुझे दिखाई नहीं देना चाहिए. जो भी यहाँ दिखाई देगा उसके आगे इसमें डिसिप्लिन.
हा व्हिडिओ ओडिसातील Kalinga Institute of Industrial Technology युनिव्हर्सिटीमधील आहे. तेथील स्टाफ आणि प्रोफेसर यांनी नेपाळी विद्यार्थ्यांना धमकावत अभद्र टिप्पणी करत कॉलेज सोडून जाण्यास सांगितले. आणि हे सर्व झाले एका नेपाळी विद्यार्थिनीने केलेल्या सुसाईड आणि त्यानंतर झालेल्या आंदोलनानंतर. तर या व्हिडिओमध्ये हे प्रकरण नक्की काय आहे हे समजून घेऊया. ओडिसातील KIIT university म्हणजेच Kalinga Institute of Industrial Technology येथे नेपाळच्या असलेल्या 20 वर्षीय Prakriti Lamsal या विद्यार्थिनीने सुसाईड केली. पीडितेचे त्याच युनिव्हर्सिटीमधील बीटेक स्टुडंट अद्विक श्रीवास्तव यासोबत रिलेशनशिप होते. हे रिलेशनशिप टॉक्सिक झाल्यानंतर या दोघांमध्ये वाद होत होते. आरोपीकडून पीडितेला त्रास देण्यात येत होता आणि ब्लॅकमेल करण्यात येत होते. याबद्दलची तक्रार प्रकृतीने युनिव्हर्सिटी प्रशासनाकडे आधीच केली होती, पण प्रशासनाने यावर कडक कारवाई न करता दोघांचे काउन्सिलिंग करून सोडून दिले. त्यानंतर पण हा त्रास चालूच राहिला आणि याला कंटाळून पीडितेने सुसाईड केली. या घटनेनंतर कॅम्पसमध्ये मोठ्या प्रमाणात संताप उसळला. सुमारे 500 नेपाळी विद्यार्थ्यांनी आंदोलन केले आणि विद्यापीठाकडे जाणारा मुख्य रस्ता अडवला. आंदोलन दडपण्यासाठी युनिव्हर्सिटी प्रशासनाने नोटीस काढून सर्व नेपाळी विद्यार्थ्यांना अनिश्चित काळासाठी कॉलेज बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना कॅम्पस सोडून जाण्यास सांगितले. प्रशासनाने बाउन्सर बोलून विरोध करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण करत बसमध्ये भरून कटक रेल्वे स्टेशनवर सोडून दिले. या दरम्यान काही युनिव्हर्सिटी स्टाफ मेंबरनी अतिशय खालच्या स्तरावर जाऊन नेपाळी विद्यार्थ्यांना धमकावत वर्णभेदी टिप्पण्या केल्या. तुम्हाला हे कॉलेज फ्रीमध्ये खाऊ घालतंय आणि युनिव्हर्सिटीचं बजेट नेपाळच्या GDPपेक्षा जास्त आहे, अशा प्रकारच्या टिप्पण्या करत नेपाळी लोकांना कमी लेखण्याचा प्रयत्न त्यांच्याद्वारे करण्यात आला.
40,000 बच्चों को वो आदमी खिला रहा है, पढ़ा रहा है, फ्री में बिठा के.
तुम्हारा कंट्री का उतना बजट होगा.
नहीं, कोई बोले नहीं.
देखो इसका attitude देखो.
सामान पैक करो, बोलो मत, सामान जल्दी पैक करो, नहीं तो पुलिस आके पैक करेगा. सामान पैक करो, यहाँ कोई भी मुझे दिखाई नहीं देना चाहिए. जो भी यहाँ दिखाई देगा उसके आगे इसमें डिसिप्लिन एक्शन लूंगी.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विद्यार्थी आणखी संतापले. त्यांनी या विरोधात नेपाळ एम्बसी आणि कॉलेजच्या बाहेर आंदोलन सुरू केले. या तीव्र आंदोलनामुळे नेपाळ एम्बसी आणि नेपाळचे पंतप्रधान KP Oli यांच्याकडून लक्ष घालण्यात आले. सर्व स्तरावरून टीका झाल्यानंतर युनिव्हर्सिटी प्रशासनाने आपली चूक मान्य केली. स्टाफकडून माफी मागून विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये परत बोलवले गेले. ज्या प्रकारे युनिव्हर्सिटी स्टाफकडून नेपाळी विद्यार्थ्यांना हिनवण्यात आले हे अतिशय अयोग्य आहे. अशा प्रकारचे वक्तव्य आणि वागणूक तेही प्रोफेसर आणि स्टाफकडून अनएक्सेप्टेबल आहे. अशा लोकांवर कडक कारवाई झाली पाहिजे. विद्यार्थी तिथे कॉलेजमध्ये फी भरून शिकतात आणि कोणतेही कॉलेज किंवा युनिव्हर्सिटी विद्यार्थ्यांना फ्री खाऊ घालत नाही.
तरी पण हे लोक अशा प्रकारची मुजोरी करत असतील तर त्यांना माफ न करता कडक कारवाई झाली पाहिजे. विद्यार्थी युनिव्हर्सिटीमध्ये सुरक्षित नसतील आणि प्रशासन त्यांना सपोर्ट करणार नसेल, त्यांच्या तक्रारी कचऱ्याच्या टोपलीत फेकल्या जात असतील तर यावर नक्कीच कडक कारवाई झाली पाहिजे. नेपाळ हा आपला एक चांगला मित्र देश आहे आणि त्याबद्दल अशा प्रकारची भाषा दोन देशांमधील संबंधावर नक्कीच परिणाम करू शकते. भारतातील लाखो विद्यार्थी दुसऱ्या देशात शिकायला जातात. जर आपण आपल्या देशात बाहेरच्या विद्यार्थ्यांवर झालेल्या प्रकरणावर गप्प बसत असू तर असेच इन्सिडंट जर दुसऱ्या देशात भारतीय विद्यार्थ्यांसोबत झाले तर आपण त्याला विरोध करण्यासाठी मोरली योग्य ठरत नाही. अशा प्रकारच्या वर्णभेदी टीका टिप्पणी कोणावरही करता कामा नये. नवीन पिढीला महिलांबद्दल आदर शिकवणे गरजेचे आहे, ज्यामुळे अजून कोणी प्रकृती अशा हॅरॅसमेंटमुळे सुसाईड करणार नाही. विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातील अत्यंत कठीण टप्प्यावर मानसिक आधार आणि मदत मिळावी यासाठी शिक्षण संस्थांनी सक्षम सहाय्य प्रणाली उभारण्याची गरज आहे. अशाच आणखी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.